नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक दीपक राऊत आपणा सर्वांचं स्वागत करतो SaiDeep Education या शैक्षणिक युट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज सायन्स पार्ट फर्स्टचा पेपर झालेला होता. काल आपण I am P question टाकलेले होते सायन्स पार्ट फर्स्ट मधले आणि त्यापैकी सिक्स्टी पर्सेंट क्वेश्चन जसेच्या तसे पडलेले आहेत. विश्वास नसेल तर कालचा व्हिडिओ पुन्हा पहा. कालच्या व्हिडिओतील आपण I am P दिलेले क्वेश्चन आणि आज क्वेश्चन पेपरमधील क्वेश्चन, सिक्स्टी पर्सेंट क्वेश्चन तुम्हाला कॉमन दिसतील. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सायन्स पार्ट फर्स्टची आपण आन्सर शीट लगेच ताबडतोब बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला तर विसरूच नका. विद्यार्थी मित्रांनो, चला आता जे विद्यार्थी लाईव्ह असतील त्यांनी लगेच ताबडतोब आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही जाग करा की फायनल आन्सर की तीही पूर्ण उत्तरपत्रिकेसह, फक्त एमसीक्यू नाही, ऑब्जेक्टिव्ह नाही, ऑल क्वेश्चन पेपर्स. पहा, या ठिकाणी फर्स्ट क्वेश्चन होता विद्यार्थी मित्रांनो आणि त्याचं आन्सर होतं option number A, group second, alkaline earth metals. Okay, चला लाईव्ह असणाऱ्या विद्यार्थ्यांनी लाईक करा. सेकंड एमसीक्यू पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रेसिपिटेट तयार होतो आहे तर त्या रिएक्शनला काय म्हणायचं असं विचारलं होतं आणि त्या ठिकाणी डबल डिस्प्लेसमेंट, प्रेसिपिटेट म्हणलं की डबल डिस्प्लेसमेंट. ओके, आता विद्यार्थ्यांना कळलं असेल की आपण अभ्यास नाही केला किंवा किती होमवर्क केला, त्याला मी डॉंकी वर्क म्हणतो. असं नाही केलं तरी लेक्चर काळजीपूर्वक केले असतील तर सायन्सचा पेपर अगदी आउट ऑफ मार्काचा आपण लिहिलेला असेल. सायदीपच का, सायदीपमध्ये राऊत सरांकडूनच सायन्स का शिकायचं याचं महत्व आता सायदीपच्या विद्यार्थ्यांना नक्की कळालेलं असेल. ज्यांना महत्व कळालंय त्यांनी लाईक करा, कमेंट्स करा. चला सर्व विद्यार्थ्यांपर्यंत देखील शेअर करा. आउट ऑफ पर्यंत आपला पेपर घेऊन गेलेला असेल, ज्यांनी मागच्या पुढच्याचा बघून लिहिण्याचा प्रयत्न केला असेल त्यांचा मात्र एमसीक्यू काही चुकले असतील. Dash is use to make a solenoid type coil. याने इलेक्ट्रिक, नुसतं सोलेनाइड नाही म्हणलं तर इलेक्ट्रिक बल्बमध्ये म्हणलंय, त्याचं करेक्ट आन्सर आहे option number C, tungsten. Tungsten. चला राईट आलेलं असेल तर लगेच लाईक करा, येस कमेंट्स करा. फोर्थ एमसीक्यू या ठिकाणी विचारलं तर आपल्याला one transparent medium to another transparent medium direction असेल तर त्याला काय म्हणतो आपण? रिफ्लेक्शन, डिस्पर्शन, स्कॅटरिंग की रिफ्रॅक्शन? त्याचा करेक्ट आन्सर होतो option number D, refraction. Yes, very good. चला कमेंट्स करायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, लगेच उद्याच्या पेपरच्या I am P देखील पडतील, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा विद्यार्थी मित्रांनो.
काय आहे एमसीक्यू फिफ्थ बघा. C A O plus H two O, C A O H two, heat is example of. Heat पण तयार झालेली आहे, यावरून लगेच तुमच्या लक्षात आलं असेल. हीट तयार होते आहे म्हणल्यावर एक्झोथर्मिक. करेक्ट आन्सर होतं exothermic, option number A. Answer the following question, state whether the true or false. Redox reaction takes place during the cellular respirations. बोला काय करेक्ट, ट्रू की फॉल्स होतं? तुम्ही काय केलं? टाईप करा, ट्रू की फॉल्स. Yes, very good. चला, कोण कोण लाईव्ह आहे सर्वांनी कमेंट्स करा. Yes, this is a correct, true. Redox reaction takes place during cellular respiration याचं ट्रू आन्सर होतं. ज्यांनी लिहिलंय त्यांना मार्क्स मिळतील, मात्र ज्यांनी मागे पुढे काहीतरी करण्याचा प्रयत्न केलाय आणि नेमकं चुकीचं उत्तर लिहिलंय, गया गया काम से गयो. Find the odd one out. Loudspeaker, microphone, electric motor. आपल्याला माहीत आहे हे तिन्ही इन्स्ट्रुमेंट आहे ज्यांच्यामध्ये मॅग्नेट यूज केला जातो, परंतु हा एकच असं होता की डायरेक्ट हा मॅग्नेट आहे, इन्स्ट्रुमेंट नाही आहे, म्हणून याचं करेक्ट आन्सर होतं मॅग्नेट. येस, किती जणांचं राईट आहे? चला, लाईव्ह असणाऱ्या मुलांनी कमेंट्स करा फास्ट, बघू नका नुसतं. लाईक पण केलेलं नाहीये. कितीतरी मुलं लाईव्ह आहेत आणि लाईक मात्र फक्त दोन आहेत. सर्वांनी लाईक करा. मार्क्स आता व्हायचे ते होणार आहे, पेपरला जे मिळायचे ते मिळणार आहेत. आत्ता लाईक्स करा पटकन, फास्ट. Yes, very good. चला, लाईक वाढतायत, धन्यवाद. What is the reason for twinkling of stars? याच्यात दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आल्या पाहिजे, मी शॉर्टमध्ये लिहिलं आहे. Sun or star is away, आपल्यापासून खूप अवे असल्यामुळे, दूर असल्यामुळे this light as a point source, point source म्हणून काम करतो. अंडरगोज अ रिफ्रॅक्शन, रिफ्रॅक्शन म्हणून काम करत असतो, रिफ्रॅक्शन प्रोसेस होते या ठिकाणी. आणि सगळ्यात महत्वाचं फ्लक्च्युएशन इन the brightness. जे स्टार काही फ्लक्च्युएट होत आहेत, जे ब्राईटनेस आहे त्यामध्ये सतत फ्लक्च्युएशन होत असतं आणि त्याचाच परिणाम म्हणून तारे आपल्याला सतत चमकताना म्हणजे ट्विंकलिंग होताना दिसत आहेत. तीन गोष्टी आल्या पाहिजे आपल्या आन्सरमध्ये. Away from us, that why they are a point source, undergoes refraction and fluctuation in the brightness of a star. हे तीन वाक्य महत्वाचे आली पाहिजेत तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स देखील मिळतील. ओके, अजूनही काही मुलं लाईव्ह आहेत परंतु लाईक करायला मात्र घाबरताय, त्यांना पेपरचे मार्क्स किती मिळतील याची खात्री नसावी बहुतेक. सायदीपचे विद्यार्थी असतील तर नक्कीच लाईक करतील. आणि सायन्स कसा इझी जातो, मॅथ्स कसा इझी जातो, सायदीपमध्ये असल्यावर काही जादू घडते हे आपल्याला कळालं असेल. कारण काल जे आपण I am P question series दिली होती, तर sixty percent question as it is जसेच्या तसे आलेले आहेत. या ठिकाणी मॅच the pairs होत्या. सिम्पल मायक्रोस्कोप या ठिकाणी यूज फॉर वॉच रिपेअर असा आन्सर यायला पाहिजे होतं, कारण minute particles, minute parts of the watch असं आपल्याला लेसनमध्ये दिसेल. बऱ्याच जणांनी मायन्यूट्स म्हणून हा दिलेला असेल, मायन्यूट ऑब्जेक्ट्स, पण minute parts of the watch म्हणजेच यूज फॉर वॉच रिपेअर असं करेक्ट आन्सर यायला पाहिजे होतं. मायन्यूट ऑब्जेक्ट्स बऱ्याच जणांनी दिलं असेल, पण ते मायन्यूट पार्ट्स ऑफ वॉच म्हणलं होतं, म्हणजेच वॉच रिपेअरिंगसाठी वापरला जातो. Name the behaviour of the water between its temperature from zero to four degree and that behaviour is नेहमी आपण खूप हसलो याच्यावर, खूप जोक्स केले त्याच्यावर. Anomalous behaviour of the water, पाण्याचे असंगत आचरण. Yes Snehal, yes, very good. Anomalous behaviour of the water, out of marks. ज्यांनी वर्षभर लेक्चर अगदी अवधानपूर्वक लक्ष देऊन केलेलं आहे, अभ्यास थोडा कमी असेल पण लक्ष जास्त दिलेलं आहे आणि थोडंफार अभ्यासात लक्ष घातलं असेल तर आज नक्की आउट ऑफ मार्क्स मिळतील यात शंकाच नाही. गिव्ह the reason होतं लेफ्ट टू राईट जाताना साईज ऑफ ॲटम डिक्रीज होत जाते. तुम्हाला लेक्चरमध्येच बोललो होतो की नेहमी कॉलममध्ये टॉप टू बॉटम जाताना साईज येत असते. आज लेफ्ट टू राईट जाताना पिरियडमध्ये येईल असा अंदाज व्यक्त केला होता आणि तशाच पद्धतीने झालेला आहे. Atomic number goes on increasing one by one. The positive charge on the nucleus increasing by one unit at a time. However, the electrons get added to the same outermost shell due to the increase nuclear charge, positive increase charge होतो आणि त्याचाच परिणाम म्हणून electrons are pulled towards the nucleus, सेंटरकडे खेचले जातात greater extent, and that's why size of the atom decreases. केंद्रकाकडे खेचले जात असल्यामुळे मराठीवाले, त्यामुळे अणूचा आकार कमी कमी होत जातो. काळजी करू नका, अगदी रिव्हिजनमध्ये झालेला आहे आणि तुम्ही बरोबर उत्तर दिलेलं असेल. नेक्स्ट क्वेश्चन जाऊया फास्ट. पूर्ण उत्तरपत्रिका आपण देणार आहोत, पूर्ण उत्तरपत्रिका, कुठेही जाऊ नका आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा. For electronic power transmission copper or aluminium wire is, का बरं कॉपर आणि अल्युमिनियमची वायर यूज केली जाते? तर त्याचं महत्वाचं कारण आहे गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी, त्यानंतर लो रेजिस्टिव्हिटी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे heat produce is low. Heat कमी प्रमाणात तयार केली जाते, लो रेजिस्टिव्हिटी आहे आणि गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. या तीन कारणामुळे कॉपर आणि अल्युमिनियमचा वापर इलेक्ट्रिक पॉवर ट्रान्समिशनमध्ये केला जातो. त्यानंतर तुम्हाला विचारलं ethanol is use in additive increase the efficiency of the petrol? त्याचं एक कारण होतं higher octane rating scale help prevent the engine knocking and improve the combustion, leading to the better fuel efficiency. यासाठी इथेनॉलचा वापर केला जातो. पुढे होतं आपल्याला एन थ्री मध्ये name and state principle to measure the specific heat capacity of the substance. कालचे आपण व्हिडिओ टाकलेले, तुम्ही नक्की पहा, त्यामध्ये हा क्वेश्चन तुम्हाला दिसेल विद्यार्थी मित्रांनो. कशासाठी केला जातो? तर प्रिन्सिपल आहे हीट एक्सचेंज प्रिन्सिपल. आणि काय आहे महत्वाचं प्रिन्सिपलमध्ये? तर heat energy lost by the hot object is equal to the heat energy gain by the cold object. Yes, very good. ज्यांनी लिहिलंय ते कमेंट्स करतील, लाईक करतील आणि आपल्या मित्रांना शेअर देखील करतील. आउट ऑफ मार्क्स या ठिकाणी तुम्हाला पुढे विचारलेलं होता distinguish between the mass and weight. काल मी दोनच डिफरन्स तुम्हाला करायला लावले होते आणि त्यामध्ये एक डिफरन्स होता मास अँड वेट. ज्या विद्यार्थ्यांनी काल राऊत सरांवर सायदीपवर ट्रस्ट ठेवलेला असेल आणि सर्व क्वेश्चन केलेले असतील ते आज नक्की आउट ऑफ मार्क्स मिळालेले असतील. मास अँड वेटचा डिफरन्स टेम्पररी आपण या ठिकाणी बघूया. राईट केलेलं नाही आहे. पहा, mass and weight. Mass can never be zero. Weight is zero at the center of the earth. It does not change from place to place. आणि इकडे मात्र place to place weight change होत असतं. Magnitude but not direction. Magnitude असते पण डिरेक्शन नाही. इकडे मॅग्निट्यूड आहे आणि डिरेक्शन आहे वेटमध्ये. आणि पहिलं डेफिनेशन आहे मास आणि वेटची. पहा, करेक्ट बघा, चार मुद्दे लिहिलेले असतील तर आउट ऑफ मार्क्स दोन पैकी दोन मार्क्स नक्की मिळतील. स्नेहल कमेंट करा. चला, अशा पद्धतीने मास आणि वेट यातला डिफरन्स या ठिकाणी झालेला आहे. पुढे पहा, the rocket is a type of the cracker use in a Diwali. त्याचं नेम ऑफ the launcher विचारले, sort of launcher, that is a satellite launcher. Name the law. Law विचारला होता, कोणत्या लॉवर हे वर्क करतं? Newton's third law of motion. Newton's third law of motion. पुढे विचारलं होतं what is mean by decomposition reaction, write the chemical reactions of decomposition of the sugar on heating. अतिशय सोपा प्रश्न. Two or more products are form from a single reactant. दोन किंवा दोन पेक्षा अधिक उत्पादिते एकापासून तयार होत असतील मराठी मीडियम, तर त्याला आपण डिकम्पोजिशन रिॲक्शन असं म्हणतो. या ठिकाणी साखरेचं उदाहरण घेतलं आहे, C twelve H twenty two O eleven solid स्टेटमध्ये, आणि त्याच्याला हीट दिल्यानंतर त्या ठिकाणी ट्वेल्व कार्बन सॉलिड आणि eleven H two O aqueous, sorry eleven H two O gaseous स्टेटमध्ये, ॲक्वियस नाही, गॅसेस स्टेटमध्ये ॲरो दाखवलेला आहे, गॅसेस स्टेट. येस, सर्वांनी क्लिअर केलेलंच असेल पेपर. स्नेहल, श्रेयस, कमेंट्स करा, कमेंट्स करा. तीनच लाईक झालेले आहेत आणि बाकी जास्त मुलं बघत आहेत. का घाबरताय? पेपर अवघड गेलाय का? नाही, पेपर सोपा गेलाय नक्कीच. तर सर्वांनी लाईक्स करा फास्ट.
या ठिकाणी एक न्यूमेरिकल आलेलं होतं. S is equal to U T plus one half A T square हा फॉर्म्युला होता. त्यातलं फर्स्ट आन्सर आलं असतं फाईव्ह सेकंद आणि त्याचा वापर करून आपल्याला व्हेलॉसिटी काढायची होती. V is equal to U plus A T, zero plus ten into five, that means fifty meter per second अशी व्हेलॉसिटी आन्सर आलं असतं तुमचं. करेक्ट. येस. पुढे नेम आणि सिम्बॉल विचारले. Most electronegative atom fluorine F. Atom having smallest atomic mass hydrogen H आणि noble gas with the smallest atomic radius, that is helium H E H E. पुढे तुम्हाला प्रॅक्टिकल बेस क्वेश्चन विचारता, copper reacts with concentrated nitric acid आणि त्याचा कलर विचारला होता फर्स्ट क्वेश्चन मध्ये, तो कलर होईल रेडिश, रेडिश कलर. नेक्स्ट पेजवर त्याची बॅलन्स रिॲक्शन विचारलेली होती वाटतं. Yes, write its balance chemical equation, copper plus four H N O three H N O three aqueous आणि त्याचे रिॲक्शन काय झालेली पहा, copper N O three two plus two N O two two H two O liquid, ही बॅलन्स रिॲक्शन होती. त्यानंतर रिॲक्टन्स आणि प्रोडक्ट्स विचारले होते त्यातलेच कॉपर आणि नायट्रिक ऍसिड हे रिॲक्टन्ट्स आहेत, तर nitrogen dioxide, water, copper N O three two हे प्रोडक्ट्स आहेत. ओके, कालचा अतिशय सोपा होता, तो देखील आपण कालच्या I am P question मध्ये दिला होता. Fleming left and right hand, इथं हात जरी तुम्ही असा केला असता आपल्या बोटाची ऍक्शन तरी तुम्हाला कळलं असता. जो पहिला आहे तो आहे फ्लेमिंग राईट हँड रूल आणि दुसरा आहे Fleming left hand rule. Yes. पुढे फॉर्मेशन ऑफ रेनबो विचारले होते आपल्याला. रेनबो, रेनबोची काल आपण फॉर्मेशन ऑफ रेनबो देखील तुम्हाला करायला लावलेलं होतं. आणि नेम the natural process, रेनबोची natural process तुम्हाला बघायला लावलेली होती. त्यामध्ये डिस्पर्शन असेल, रिफ्रॅक्शन असेल, स्कॅटरिंग असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्कीच केल्या असतील रेनबो फॉर्मेशन मध्ये. ओके, रेनबोची डायग्राम पण काढायची होती आणि त्याचा तुम्हाला फायनल आन्सर पण द्यायचं होतं. ओके, एकच मिनिट, आपण लगेच रेनबो पाहूया. अतिशय सोपी प्रश्नपत्रिका होती, सर्वांनी क्लिअर केली असेलच, त्याबद्दल वाद नाही. ज्यांना आउट ऑफ मार्क्स मिळत असतील त्यांनी कमेंट्स करायला काय हरकत नाही, कमेंट्स करायला काय हरकत नाही ज्यांना आउट ऑफ मार्क्स मिळत असतील त्यांनी. ओके, चला या ठिकाणी आपण रेनबो देखील बघून घेऊया, नको तुम्हाला नंतर पुन्हा दुसरीकडे बघायला. पहा या ठिकाणी रेनबो आणि त्याच्या खालचे क्वेश्चन आन्सर देखील दिलेला आहे. रिफ्रॅक्शन आहे, डिस्पर्शन आहे, इंटरनल रिफ्लेक्शन आहे, पुन्हा रिफ्रॅक्शन आहे.
Water droplets नेमके काय काम करतो ते देखील करेक्ट आन्सर या ठिकाणी दिलेला आहे. ओके, चला पुढील क्वेश्चन वर जाऊया. या ठिकाणी पुढील क्वेश्चन तुम्हाला विचारलं होता, why the two metals which can be cut as a knife, sodium आणि पोटॅशियम अगदी सॉफ्ट असल्यामुळे तो नाईफने देखील कट करता येतो. नेक्स्ट होता sound is a produce when a certain metals are struck, name the property of metals, that's property is called as sonorous, that is sonoracy. आणि नॉन मेटॅलिक सबस्टन्स आहे but good conductor of electricity आहे, तर तो आहे graphite. Good conductor of electricity graphite, electricity flow करतो. पुन्हा खाली फिगर दिली होती, तुम्हाला आयडेंटिफाय करायचं होतं. Name the process in show in a figure, that is electroplating, that is electroplating. पुन्हा नेमकी काय प्रोसेस होते तर less reactive metal is coated on a more reactive metals. जो जास्त रिॲक्टिव्ह आहे त्याच्यावर लेस रिॲक्टिव्हचं कोट केला जातो, लेअर केला जातो. आणि एक्झाम्पल आहे सिल्वर प्लेटेड स्पून आणि गोल्ड प्लेटेड ऑर्नामेंट, सोन्याचे दागिने, सोन्याचे प्लेटेड केलेले ऑर्नामेंट्स दागिने आणि सिल्वर प्लेटेड स्पून्स. ओके, चला राईट असेल तर कमेंट्स करायला नक्की विसरू नका. स्नेहलचा हात सुद्धा थरथरतोय कमेंट करताना असं वाटतंय. कमेंट येत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा तर अतिशय सोपा होता. नेव्हिगेशनल सॅटेलाइट या ठिकाणी तुम्ही लिहिलं असेल I R N S S, launch vehicle आहे पी एस एल व्ही. पुन्हा इथे study of the prediction of the weathers, INSAT, GSAT आणि लॉन्चर होता जी एस एल व्ही. या ठिकाणी होता earth observation satellite, study of forest, deserts, ocean, polar ice on the earth surface, I R S आणि लॉन्चर होता P S L V. Okay, सर्वांनी राईट केलं असेल. त्यानंतर फिगर होती, आपण काली फिगर दिलेली होती ह्युमन I. Human I तुम्हाला फिगर काढायची होती. त्याचा पुढचा क्वेश्चन होता minimum distance of the object, vision distance, ते आहे twenty five centimetre minimum distance. Okay, figure पण पाहूया. तत्पूर्वी पुढचा प्रश्न पाहूया. फोकल लेंथ ऍडजस्ट करण्यासाठीची जी कॅपॅसिटी आहे, त्या कॅपॅसिटी जी आहे आपली कमी जास्त करण्याची, तिला काय म्हणतो आपण? अकोमोडेशन. काय म्हणतो? अकोमोडेशन. आणि पुढचा name the defect of eye vision in which the focusing power of eye lens decreases with age, that is presbyopia. Presbyopia, yes. आणि आता फिगर बघूया एक मिनिटासाठी. पहा, ही आहे आपल्या आयची फिगर. येस, ज्यांनी रांगोळी प्रदर्शन पाहिलेलं आहे त्या रांगोळी प्रदर्शनात देखील आयची फिगर रांगोळीमध्ये काढलेली होती. अतिशय करेक्ट फिगर केलेली असेल सर्वांनी. ओके, आणि शेवटचा क्वेश्चन या ठिकाणी जो अगदी जी अगदी जी होता, म्हणजे जे सायदीपमध्ये शिकताय त्यांचा अगदी तुमच्या भाषेत गुळगुळीत झालेलं होतं असं म्हणलं तरी चालेल. Write the electronic configuration of the chlorine two eight seven.
सतरा असल्यामुळे टू एट सेवन. त्यानंतर आउटर मोस्ट इलेक्ट्रॉनमध्ये किती, सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन असतील, तर ते किती असतील? सेव्हन, ज्याला आपण व्हॅलन्स सेल इलेक्ट्रॉन म्हणतो. नंतर फॉर्म्युला विचारला होता मॉलिक्युलर फॉर्म्युला क्लोरीनचा. आता एकच कमी असल्यामुळे दोन क्लोरीन एकत्र येतील, सी एल टू. आणि इलेक्ट्रॉन डॉट स्ट्रक्चर या ठिकाणी दोन क्लोरीन दाखवलेले आहे, एक एक कमी आहे दोघांना आणि जॉईन झाल्यानंतर इकडच्याचा एक आणि इकडच्याचा एक येऊन कंप्लीट होतील, म्हणजे कोव्हॅलंट बॉन्ड तयार होईल. एकमेकाला देणार घेणार नाहीत परंतु शेअर करतील आणि म्हणून इथे सी एल टू मध्ये कोव्हॅलंट बॉन्ड तयार होतील. अशा पद्धतीने आउट ऑफ मार्काचा अगदी very simple simple question paper होता. आपणा सर्वांना तो इजी गेलेला असेलच. येस, ज्यांना ज्यांना इजी गेलाय त्यांनी कमेंट्स करा आणि आपले मार्क्स देखील कमेंट करायला विसरू नका. काही रॉंग झालं असेल ते देखील सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने सायन्स पार्ट फर्स्ट अगदी सोपा अगदी सोपा गेलेला आहे. आउट ऑफ परिधी होऊन जाणार आहे. लगेचच एक तासामध्ये पुन्हा सायन्स पार्ट सेकंडचे I am P questions आपण अपलोड करूया. त्यासाठी देखील आपण नवीन असाल तर SaiDeep Education चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईदीपशी कनेक्ट राहा. ओके, पुढील पेपरसाठी best of luck, best of luck. Thank you.